तिरुपती बालाजी अवताराची कथा. फार पूर्वी पृथ्वीवर एका मोठ्या यज्ञाचे आयोजन करण्यात आले होते. या यज्ञाचे फळ कोणत्या त्रिमूर्तीला म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश कोणाला अर्पण करावे यावर विवाद निर्माण झाला. याचा निर्णय घेण्याची जबाबदारी भृगु ऋषींवर सोपवण्यात आली. भृगु ऋषींनी सर्वप्रथम क्षीरसागरात विश्राम करत असलेल्या भगवान विष्णूंकडे गेले. विष्णू त्यावेळी निद्रेत होते. हे पाहून भृगु ऋषींना राग आला आणि त्यांनी विष्णूंच्या छातीवर पायाने प्रहार केला. भगवान विष्णूंनी शांतपणे ऋषींचे पाय दाबून त्यांची क्षमा मागितली. परंतु विष्णूंच्या वक्षस्थळावर निवास करणाऱ्या देवी लक्ष्मीने हा आपला आणि पतीचा घोर अपमान मानला. त्या संतप्त होऊन वैकुंठाचा त्याग करून पृथ्वीवर निघून गेल्या आणि तपश्चर्येत लीन झाल्या. देवी लक्ष्मी निघून गेल्यावर दुःखी झालेले भगवान विष्णू देखील श्रीनिवास नावाच्या रूपात पृथ्वीवर व्यंकटाद्री पर्वतावर म्हणजेच तिरुपतीची टेकडी तेथे आले आणि त्यांनी कठोर तपश्चर्या सुरू केली. कथेनुसार वकुला देवी म्हणजेच मागील जन्मीची यशोदा यांनी श्रीनिवासांना पुत्र मानून त्यांची सेवा केली. एकदा श्रीनिवासांनी राजकुमारी पद्मावतीला, जी देवी लक्ष्मींचाच एक अंश मानली जाते, पाहिले आणि त्यांच्यात प्रेमसंबंध निर्माण झाले. जेव्हा श्रीनिवासांनी पद्मावतींशी विवाह करण्याची इच्छा व्यक्त केली तेव्हा त्यांच्याकडे पुरेसा पैसा नव्हता. विवाहासाठी धन जमा करण्यासाठी श्रीनिवासांनी धनदेवता कुबेरांकडून कर्ज घेतले. त्यांनी कुबेरांना वचन दिले की ते कलियुगाच्या समाप्तीपर्यंत हे कर्ज फेडतील. म्हणूनच आजही भक्त तिरुपती बालाजींना दान देतात, कारण असे मानले जाते की ते भगवान विष्णूंना कुबेरांचे कर्ज फेडण्यास मदत करत आहेत. विवाह झाल्यावर श्रीनिवास आणि पद्मावती व्यंकटाद्री पर्वतावर राहू लागले. जेव्हा देवी लक्ष्मीला श्रीनिवासांच्या दुसऱ्या विवाहाची माहिती मिळाली तेव्हा त्यासुद्धा श्रीनिवासांना भेटण्यासाठी व्यंकटाद्रीवर पोहोचल्या. एकाच वेळी श्रीनिवास, पद्मावती आणि देवी लक्ष्मी यांचे दर्शन झाल्याने मोठी धर्मसंकटाची स्थिती निर्माण झाली. या घटनेनंतर भगवान विष्णू हे देवी लक्ष्मी आणि पद्मावतीसह त्याच जागी पाषाणाच्या मूर्तीत रूपांतरित झाले. अशा प्रकारे व्यंकटाद्री पर्वतावर भगवान विष्णूंचा हा अवतार श्री व्यंकटेश्वर स्वामी किंवा तिरुपती बालाजी म्हणून जगभरात प्रसिद्ध आहे.